नमस्कार. बॉलिवूडमध्ये एकेकाळी अशी एक अभिनेत्री होती जिची गणना सगळ्यात सुंदर अभिनेत्रींमध्ये केली जायची. मात्र या अभिनेत्रीचा संशयास्पद मृत्यू होऊनही कोणतीही FIR लिहिली गेली नव्हती. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे ती प्रसिद्ध TV अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, ती सुप्रसिद्ध अभिनेत्री म्हणजेच nalini jaywant. nalini jaywant या 40 ते 50च्या दशकातील प्रसिद्ध अभिनेत्री होत्या. नात्याने नलिनी या काजोलची आजी शोभना समर्थ यांच्या चुलत बहीण. मात्र या अभिनेत्रीचा मृत शरीर हा 3 दिवस घरात पडून होता. त्या मुंबईतील चेंबूर भागातील युनियन पार्क येथील घरात राहत होत्या. परंतु त्यांचा संशयास्पद मृत्यू झाला तरी कोणतीही FIR त्याविरुद्ध लिहिली गेली नव्हती. मुंबईत जन्मलेल्या नलिनी यांचे प्रोफेशनल आयुष्य तर फार ग्लॅमरस राहिले, मात्र जीवनाच्या अखेरच्या काळात त्या एकाकी पडल्या आणि सुमारे 3 दिवस त्यांचा मृतदेह घरात पडून होता. शेवटी त्यांचा एक दूरचा नातेवाईक आला आणि त्यांचा मृतदेह ॲम्ब्युलन्समध्ये घेऊन गेला.